व्ही ए जी मराठी स्टोरीजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग तीन. काय? What is meaning of this? तू तू तुला मुली आवडतात की काय? त्याने तिला थोडा कचरतच प्रश्न केला. इव, मी असं कधी बोलले? नाही नाही नाही, हे असं काही नाहीये. हो हो, असं असण्याला काही कारण निश्चित आहे, पण ते मी आता नाही सांगू शकणार आहे तुम्हाला. आणि आधी तुम्हाला ही अट मान्य असेल तर जमल्यास पुढे जाऊन सांगेनच ना मी कधीतरी. ती थोडी गंभीर होत म्हणाली. अगं पण माझा काय दोष आहे यात? मी का सगळं सहन करायचं? मीच का? मी तर काही वेगळी स्वप्न पाहत होतो आणि तू एका क्षणात सगळ्या स्वप्नांचा चुराडा केलायस. तुला जरा तरी कल्पना आहे, हे जे तू बोलते आहेस तसं राहायला या जगातला कोणताही व्यक्ती तयार होणार नाही आणि तू नेमकी मलाच अडकवत आहेस यार. तो थोडा वैतागून म्हणत होता. ती मात्र कावरी बावरी झालेली. तुम्ही प्लीज शांत व्हा ना कौस्तुभ. मला माहितीये कोणीच नाही तयार होणार, पण मला वाटलं माझ्यासाठी तुम्ही तयार व्हाल. निदान मला वेळ तरी द्याल. वेळ द्या हे आत्ता बोलत आहेस? वेळ द्या असं कुठं म्हणालीस तू? तू तर डायरेक्ट बोललीस की. हो मी बोलले, कारण मला नाही ना माहीत मला किती वेळ लागेल हे सगळं स्वीकारायला. मला भीती वाटते त्या गोष्टींची, म्हणून सध्या तरी त्यांचा विचार नको असं म्हणत होते मी. आणि तुम्हाला जबरदस्ती नाहीच करत आहे हो मी. मी फक्त रिक्वेस्ट करू शकते, तीच करत होते, कारण तुम्ही खूप भले माणूस वाटत होता मला. नाहीतर माझ्या हातात दुसरं काय आहे ना? बघा मग तुम्हाला हवं ते करा. द्यायचं असेल तर द्या सोडून. फार तर काय होईल, माझ्या आयुष्याची वाट लागेल. आई बाबा बडबड करतील, काही दिवस सुनावतील, पण तुमचं नाही ना काही वाईट होणार. तुम्ही दिसायला चांगले हँडसम आहात, तुम्हाला मिळतील चांगल्या मुली, कदाचित माझ्यापेक्षाही चांगल्या मिळतील. मी वाईटच आहे असं समजून द्या सोडून. कदाचित हेच माझं नशीब असेल. ती अगदी हातातलं शस्त्र टाकून शरणागती पत्करल्यासारखी म्हणाली. पाहून त्यालाच वाईट वाटलं. क्षणभर दोघांत शांतताच पसरली होती.
यार, हे काय चाललंय सगळं? पहिली रात्र आणि आमच्यात हे असं काही घडेल याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. मृण्मयीच्या मनात असं काही असेल असं वाटलंच नव्हतं मला कधी. असं काय घडलं असेल नेमकं हिच्यासोबत ज्यामुळे ही अशी झाली आहे? मी काय विचार केलेला आणि काय घडत आहे हे? फोनवर तर ती छानच बोलत असायची नेहमी. हो, पण कधी मी तिच्याकडे पाहिलं तर नजरेला नजर देऊन बोलत नसायची कधी ती. तिला पहिल्यांदा पाहायला गेलो तेव्हाही तर ती खालीच पाहत होती. हो, पण असं पर्णी वहिनीला पाहायला गेलो होतो तेव्हा तर तीही तर अशीच रिॲक्ट करत होती. लग्नात ही मृण्मयी एकदाही माझ्याकडे पाहत नव्हती. चुकून नजरा नजर झालीच तर नजर चोरून घ्यायची. मग मला वाटत होतं कदाचित मुली अशाच बिहेव करत असतील. I thought it's normal, but it's not यार. तिला विचारू का काय झालंय? का तिला वेळ देऊ? तसा तिचाही काय दोष आहे यात? आई वडिलांनी तिचं लग्न जबरदस्तीनं लावलं आणि तिला तर लग्नच करायचं नव्हतं. पण तरीही हा प्रश्न स्वस्थ बसू देत नाहीये मला की असं काय घडलंय तिच्यासोबत. But I think she is not comfortable to tell me right now. म्हणजे सध्या तरी शांतच राहायला हवंय का? विचारात असलेल्या त्याची नकळत तिच्याकडे नजर गेली तशी ती अस्वस्थतेत हातांची चळवळ करत खाली पाहत कसल्याशा विचारात हरवलेली त्याला दिसली. क्षणभर तिला असं हतबल झालेलं पाहून त्यालाच वाईट वाटत होतं. आता सध्या त्याच्या हातात होतं निर्णय घेणं. मनात आलं तर तिला सोडून देणं. ती काय करणार होती? सध्या तरी त्याच्या असलेल्या निर्णयावर अंमलबजावणी करणं हेच तिच्या हातात होतं, कारण ती हतबल होती. पण म्हणून देवधर कुटुंबाचं रक्त सळसळत असणारा कौस्तुभ, ज्यात कोणावरही अन्याय करायचा नाही असे संस्कार बाळकडून मिळालेले त्याला, या एका गोष्टीसाठी तिचं आयुष्य खराब करणाऱ्यातला तो तरी कसा असणार होता? ती मात्र हरवलेली. आता कौस्तुभ काय निर्णय घेतील तो मान्य करावाच लागेल या विचाराने घाबरलेली होती ती. कौस्तुभ रागावले असं बोलल्यावर साहजिक आहे म्हणा, कोण कोणासाठी का म्हणून करेल काही? मी तरी तशी अपेक्षा का करावी कोणाकडून?
ते थोडी ना माझे प्रेमी आहेत ज्यांच्याकडून मी अपेक्षा करेन आणि ते पूर्ण करतील. आता कौस्तुभनी हे सगळं अमान्य केलं तर आईबाबांच्या समोर कोणत्या तोंडाने जाणार आहे मी काय माहीत. आधीच ते यातले काहीच कौस्तुभना सांगू नको बोललेले आणि आहे तसं स्वीकारायला सांगितलेलं सगळं हळूहळू स्वतःला बदल सांगत होते, पण नाही ना जमलं मला ते. आणि हे आता भलतंच झालंय. का माझ्याच आयुष्यात असं घडत गेलं? असंच व्हायचं होतं तर या अशा जगात मला का पाठवलंस तू देवा? आता जो काही त्यांचा निर्णय असेल तो मान्य करावाच लागेल मला. त्यांचा तरी काय दोष आहे यात? तिचे डोळे आपोआपच भरून येऊ लागलेले. आज जगात अगदी एकटं पडल्याची फिलिंग वाटू लागलेली तिला. एवढ्यात समोरून कौस्तुभचा डायरेक्ट प्रश्न आला, अ पण म्हणजे खरंच तुझ्या आयुष्यात कोणी नाहीये ना? नाही हो, मी बोलले ना, लग्नच नव्हतं करायचं मला, कारण मला भीती वाटते त्या गोष्टीची. ती आताही खालीच पाहत बोलत होती. बोलताना भरलेले डोळे तिने बोटाने टिपले तेही त्याने पाहिलेले. ठीक आहे, पण मी एक सांगू म्हणजे बघ, मला माहित नाही नक्की काय झाले तुझ्या आयुष्यात म्हणून तू असं बोलत आहेस किंवा तुला भीती वाटते, पण मी तुला वेळ देऊ शकतो. काही घाई नाहीये कशाची. तू वेळ घे हवं तर आपल्या नात्यासाठी, तो मी देईन, पण मी आयुष्यभरासाठी असं नाही राहू शकत. हा, निदान एवढं तुला मान्य करावं लागेल तरच मदत करेन मी तुझी. तो म्हणाला तशी ती हात जोडून किंचित पुढं सरसावली. मला काही हरकत नाही कौस्तुभ, मी मी लगेच नाही खात्री देऊ शकत तुम्हाला की मी सगळं लवकरात लवकर स्वीकारेन, पण हो, प्रयत्न मात्र नक्कीच करेन. मला वेळ देत आहात त्यासाठी खरंच खूप खूप thank you. मी तुमचे आभार कसे मानू मला खरंच कळत नाहीये. तिच्या डोळ्यातून आता आसवांच्या धारा लागलेल्या आणि ती आता मुसमुसत खाली पाहत बोलत होती. अगं पण तू रडत का आहेस आता? त्याने गिल्टी वाटून तिला विचारलं. कारण मला खात्री नव्हती की तुम्ही मी बोललेलं सगळं स्वीकाराल याची, पण तुम्ही खरंच खूप खूप ग्रेट आहात कौस्तुभ. मी तुमचं हे समजून घेणं नेहमी लक्षात ठेवेन. म्हणत ती पुन्हा खाली बसली ती त्याच्या पायाला स्पर्श करतच. अगं काय करते आहेस? सतत असे पाय नको पकडत जाऊ, मला नाही आवडणार, म्हणत तो दोन पावले मागं झाला.
Oh, I I am sorry म्हणत ती उठली आणि थोडी बाजूला झाली. हम्म, it's okay, तू झोप आता, मीही झोपतोय, ऑलरेडी लेट झालाय, गुड नाईट म्हणत त्याने सरळ बेडवरच्या त्याच्या उशा उचलल्या आणि बाजूला असलेल्या सोफ्यावर त्या टाकतच त्यावर जाऊन आडवाही झाला. पडतच त्याने डोळे मिटून घेतलेले आणि झोपायचा प्रयत्न करू लागलेला. गुड नाईट अस्पष्ट स्वरात तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले, पण ती मात्र कौस्तुभलाच निहाळत होती. क्षणभरासाठी त्याच्या या वागण्यामुळे तिला त्याचा प्रचंड आदर वाटत होता. एक क्षणाला अगदी टोकाचा विचार करून झालेला तिचा की कौस्तुभ आता तिला सोडून देतील. त्या फक्त विचारानेही तिच्या मनाला क्षणभरासाठी का होईना खूप वेदना झालेल्या, आणि आता मात्र तिच्या त्या विचारालाच तिलांजली मिळालेली. ती थोडीशी का होईना खुश झालेली. निदान एक गोष्ट तरी तिच्या मनासारखी झालेली. तसंही तिला मुलं आवडत नव्हती. ही मुलांबद्दल असलेली घृणा, अविश्वास जर का तिच्या मनातून जायचा असेल तर असाच कोणीतरी व्यक्ती तिच्या आयुष्यात येणं अभिप्रेत होतं. तिला समजून घेऊन हळूवार प्रेमाची पाखरण करत तिच्या मनात रोवला गेलेला अविश्वास आणि वेदना हळूवार काढून टाकेल तरच तिच्यातल्या दुखावल्या गेलेल्या हृदयाला दिलासा मिळणार होता. आणि कदाचित याचीच ही सुरुवात होती. तिचं आयुष्य सावरायला आता कुठं तिला तिच्या हक्काचा तो भेटला होता. असं म्हणतात ना, जोड्या तो बनवतो. तिच्यासाठी योग्य असणाऱ्या त्या व्यक्तीला त्याने बरोबर भेटवलं होतं. जेवण झालं आणि कियाराने डायनिंग टेबल आवरलं. निशिकांत आत्ताही तिला मदत करत होता. तो घरी आला की सतत तिच्या आजूबाजूला असायचा आणि कियाराला मात्र ते बिलकुल आवडत नसायचं. आताही ती किचन कट्टा आवरत होती आणि त्याने येऊन तिला पाठीमागून मिठीत घेतलेलं आणि तो तिथंच तिला आणखी जवळ खेचत सुरू झाला. What are you doing Nishikant, मला आवरू तर द्या, ती नेहमीप्रमाणे वैतागून म्हणाली. पण निशिकांतचं तिच्या बोलण्याकडे अजिबात लक्षच नव्हतं. तिच्याकडे दुर्लक्ष करत त्याने तिला पुढच्या क्षणी स्वतःकडे वळवलं आणि आवेशाने तिला जवळ ओढत तिच्या ओठांत ओठ मिसळले. त्यावर तिचा काही बस चाललाच नाही. निशिकांत अगदीच तन्मय होऊन तिला किस करत होता. एक क्षणाला त्याच्या उबदार स्पर्शात तीही उत्तेजित होऊन उठली आणि त्याला प्रतिसाद देऊ लागली.
तसंही ती त्या परिस्थितीत त्याला फार काळ विरोध करू शकलीच नसती. तिचा मिळणारा प्रतिसाद पाहून निशिकांतनेही सरळ तिला दोन्ही हातात अलगद उचललं आणि तिला बेडरूममध्ये घेऊन आला. तिला बेडवर ठेवत तो तिच्यावर आला अन मग मात्र दोघंही एकमेकांच्यात अगदी उत्कटतेने हरवू लागलेले. तसं पाहता निशिकांत आणि कियारामध्ये केवळ शारीरिक प्रेम हाच एक दुवा होता सध्या दोघात, पण मनापासून असलेलं प्रेम फक्त निशिकांतकडून होतं, कियाराकडून ते नव्हतं. पण तिचं अशा बाबतीत प्रतिसाद देणं पाहून निशिकांतला कधी तिच्या वागण्यावर वेगळा असा संशय येत नसायचा. पण यामध्ये कियाराचं फावत होतं. तिला कधी निशिकांतच्या खऱ्या प्रेमाची जाणीव होणार होती काय माहीत. काही त्याची सुरुवात हळूहळू होऊ लागलेली आहे. असं म्हणतात, आधी मनाचं जुळणंच महत्वाचं असतं, मग दिसणं मॅटर करतं. पण इथे निशिकांतच्या खऱ्या प्रेमाला न्याय मिळेल का? का कियारा अजूनही आधीसारखी वागून निशिकांतला दुखावेल? पण इथं तिची गाठ निशिकांतची होती. ती भीतीपोटी का होईना त्याच्या सोबत राहत होती. नात्यात तिच्या बाजूने प्रेम हे नव्हतंच. या प्रेमाची जाणीव तिलाही होईल का? पाहूया पुढील भागात. कथेचा तिसरा पार्ट कसा वाटला हे प्लीज आपल्या कॉमेंट्समधून कळवा. माझं दुसरं एक चॅनल आहे साहित्यकल्प, यावरती चालू असलेली अनकंडिशनल लव्ह ही कथा सुद्धा ऐकत राहा. आणि प्लीज कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.